नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त मिरचीचा ठेचा आणि तो मी शेंगदाणे घालून बनवणार आहे मस्त. आज शेंगदाणे घालून मस्त मिरचीचा ठेचा. तर बघा, मी अशा प्रकारे मिरची घेतलेली आहे आणि लांबसडक मिरची घेतलेली आहे मस्त जाडसर. इकडे गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि आता मी याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहे. अगोदर छान असे भाजून घ्यायचे व्यवस्थित. शेंगदाणे भाजल्यामुळे चव खूप छान येते आणि जर तुम्ही कच्चे शेंगदाणे टाकले तर त्याची चव थोडी वेगळी लागते, म्हणून आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे व्यवस्थित मस्त. तर बघू शकता तुम्ही, नॉर्मल थोडेसे भाजले गेलेले आहेत. अजून मी दोन मिनटं भाजून घेते व्यवस्थित. तर हा ठेचा खूप छान लागतो भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा आपण डाळ भातासोबतसुद्धा खाऊ शकतो. तर बघा, मी अशा प्रकारे शेंगदाणे छान असे भाजून घेतलेत मस्त. बघू शकता तुम्ही, कलर छान झालेला आहे त्याचा. आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊ आता. तर बघा, मी शेंगदाणे काढून घेतलेले आहेत आणि आता ह्याच तव्यामध्ये आपण मिरच्या भाजून घेऊ अगोदर. तर बघा, मी अशा मिरच्या तव्यात टाकून दिल्यात आणि आता याचे दोन दोन भाग करून घेणार आहे, कारण मिरची थोडी लांब आहे आणि भाजायला थोडी थोडा वेळ लागेल, म्हणून मी असे त्याचे दोन दोन भाग करून घेते, म्हणजे भाजताना वेळ लागणार नाही. तर बघा, मी अशा प्रकारे दोन दोन भाग करून घेतलेले आणि आता छान अशी पूर्ण भाजून घ्यायची व्यवस्थित. तिचा बिलकुल म्हणजे असा कच्चापणा नको राहायला पाहिजे, पूर्ण भाजून घ्यायची व्यवस्थित मस्त. तुम्ही याच्यात तेल टाकून पण भाजू शकता, पण मी तेल नाही टाकणार आहे, मी अशी कच्चीच भाजणार आहे. तेल टाकल्यामुळे काय होतं की ते चितडे अंगावर उडतात आणि ते व्यवस्थित भाजले जात नाही. मी अगोदर कच्चीच भाजून घेणार आहे पूर्ण आणि नंतर मी तेलात तळून घेणार आहे. तर बघा, थोडा थोडासा कलर चेंज झालेला आहे मस्त. जोपर्यंत तिचा कच्चापणा जात नाही तोपर्यंत छान अशी भाजून घ्यायची व्यवस्थित. तर बघा, पूर्ण मी अशी भाजून घेतलेली आहे, कलरही चेंज झालेला आहे मस्त. तर एकच नंबर भाजली गेलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर एकच नंबर झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते, पूर्ण मिरची काढून घेते मी. आता गॅस बंद करते. आता मी शेंगदाणे अगोदर भाजलेले होते आणि ते थंड झालेले होते. आता याची साल काढून घ्यायची.
तर बघा मी आता याची साल पूर्ण काढून घेणार आहे आणि छान भाजल्यामुळे त्याची साल पटकन निघेल. बघू शकता तुम्ही किती छान मस्त शेंगदाण्याची साल अशी निघालेली आहे चोळून, हातावर चोळल्याने पटकन निघते. तर बघा मी अशा प्रकारे हाताने चोळून घेतलेले आहे व्यवस्थित, बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला हे ताटातच पकडून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची साल वेगळी करून घ्यायची आणि शेंगदाणे वेगळे करून घ्यायचे आहेत. तर बघा मी अशा प्रकारे त्याची साल पूर्ण काढून घेतलेली आहे. एकच नंबर झालेले शेंगदाणे, बघू शकता तुम्ही. आता मी शेंगदाणे खलबत्त्यात कुटून घेणार आहे. तर याला बघा आमच्याकडे खलबत्ता म्हणतात खानदेशमध्ये, तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता, पण मी खलबत्त्यात करणार आहे. मी जास्त बारीक नाही करणार आहे, जाडसरच करणार आहे. आणि इकडे मुसळी घेतलेली आहे आणि आता या मुसळीच्या साहाय्याने मी कुटून घेणार आहे. आता बघू शकता तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटलेला शेंगदाणा खूप चव देतो मस्त, आणि मिक्सरमध्ये जर केलं तर त्याचं पटकन बारीक पीठ होतं त्याचंवालं, म्हणून मी खलबत्त्यातच कुटणार आहे आता. तर बघा छान असा जाडसर कुटला गेलेला आहे मस्त, तुम्हाला दाखवते मी. तर बघा मी अशा प्रकारे कुटलेला आहे जाडसर, जास्त बारीक नाही करायचा. आता हे शेंगदाण्याचं कूट मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता याच्यातच मी आता ठेचा पण करून घेणार आहे, मिरचीचा ठेचा. तर बघा इकडे मी मिरच्या भाजून ठेवल्या होत्या अगोदरच, तर त्या मिरच्या आणि एक कांडी लसणाची घेतली होती मी. तर लसूण पण आता त्याच्यातच ॲड करणार आहे आणि चवीनुसार त्याच्यात मी जिरं घेते, एक चम्मच जिरं, कारण लसूण आणि जिरं जर मिरचीमध्ये सोबतच कुटलं तर खूप छान लागतो. जिरं आणि लसणाचा पूर्ण अर्क मिरचीला लागतो आणि स्वाद पण छान लागतो मस्त ठेसाचा. तर मी अशा प्रकारे कुटून घेतलेलं आहे बघा खलबत्त्यामध्ये. मिरची छान भाजली म्हणून ठेचा पण पटकन कुटला जाईल. तर बघा मी अशा प्रकारे कुटून घेतलेला आहे मस्त. आता ठेचाही मी काढून घेते. आता आपण हा ठेचा बघा तुम्ही बघू शकता खूप छान झालेला आहे. आता मी याला तव्यावर आता तेलामध्ये गरम करून घेते. तर इकडे मी बघा अगोदरच गॅसवरती तवा ठेवलेला होता आणि आता याच्यात तेल ॲड करायचं आहे. तर दोन पळ्या मी तेल घालणार आहे.
तेल छान असं गरम झालेलं आहे. आता मी याच्यात डायरेक्ट आपला ठेचा जो तयार आहे तोच टाकणार आहे. तुम्ही याच्यात लसूण जिरं पण ॲड करू शकता, पण मी अगोदरच ठेच्यासोबत कुटलेलं होतं म्हणून मी डायरेक्ट मिरचीच टाकणार आहे आता याच्यात. आता छान अशी तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचा ठेचा, तळून घ्यायचा व्यवस्थित. तर बघा असे दोन मिनटं मी अगोदर तळून घेतलेला आहे व्यवस्थित, त्याच्यामध्ये कच्चापणा बिलकुल राहिलेला नाही आता. आणि आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार आता मीठ घालायचं आहे. तर बघा मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. एक मिनटं परत छान असं मिक्स करून घेते. आणि जो आपण शेंगदाणा कुटलेला होता खलबत्त्यात तो शेंगदाणा आता याच्यात ॲड करायचा आहे. हे बघा असं कूट ॲड केलेलं होतं मी, ते कूट ॲड करायचं आहे आता. ते पण मी एक मिनटं असं मिक्स करून घेते. पूर्ण असं मिक्स व्हायला पाहिजे एकत्र छान. बघू शकता तुम्ही खूप छान झालेलं आहे मस्त हिरवी मिरचीचा ठेचा शेंगदाणे मिक्स करून. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे. तर बघा मी इकडे आता कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि कोथिंबीर मी थोडी जास्तच टाकलेली आहे, कारण कोथिंबीरमुळे सुद्धा छान असा खमंग ठेचा लागतो मस्त खायला. बाजरीची भाकर डाळ भातासोबत सुद्धा आपण खाऊ शकतो, असा एकच नंबर झालेला आहे ठेचा. आता त्याच्यावर आपण थोडंसं दोन मिनटं आता मी परत त्याच्यावर झाकण ठेवते आणि वाफेत थोडं शिजवून घेते मी अजून, कारण जो कच्चापणा राहिला असेल तर तो निघून जाईल आणि कोथिंबीर पण छान त्याच्यात मिक्स होईल मस्त. तर बघा मी अशा प्रकारे थोडंसं पसरवून घेते तव्यावरतीच आणि त्याच्यावर मी झाकण ठेवते. दोन मिनटं झाकण ठेवायचे आता याच्यावरती आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. तर दोन मिनटं झालेले, तर आता आपण प्लेट काढून घेऊ. तर बघू शकता तुम्ही एकच नंबर झालेला आहे मस्त, खूपच छान झालेला आहे हिरवी मिरचीचा ठेचा शेंगदाणे घालून. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे शेंगदाणे मिक्स ठेचा, एकच नंबर झाला आहे. तुम्ही सुद्धा असा ठेचा करून बघा आणि आजचा व्हिडिओ कसा झालेला आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.